वंचित बहुजन आघाडीतर्फे तहसीलदारांना निवेदन. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. पवनी तालुक्यातील रेतीघाट सुरू करून घरकुल लाभार्थी यांना तात्काळ रेती उपलब्ध करून देण्यात यावी, अन्यथा वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर येऊन मोर्चा आंदोलन करेल, अशा आशयाचे निवेदनपत्र आज दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला माननीय तहसीलदार यांना देण्यात आले. पवनी तालुक्यातील जवळपास दोनशे लाभा लाभार्थ्यांनी मागील दोन महिन्यांपासून घरकुल बांधकामासाठी रेतीची मागणी केली असून रेती अभावी घर बांधणे थांबलेली आहेत. रेतोघाट बंद असून सुरू करण्यात यावी अशी मागणी आहे, परंतु तहसील कार्यालयामार्फत अनेक लाभार्थी यांना रेती उपलब्ध करून दिली जात नसून तहसील कार्यालयाकडून टाळाटाळीचे उत्तरे दिले जात आहे. यामुळे घरकुल लाभार्थी यांना बाहेरून रेती विकत घ्यावी लागत आहे. त्यामुळे लाभार्थी यांना जास्तीचे अधिकचे पैसे रेती माफ रेती माफिया यांना द्यावे लागत आहे. तहसील कार्यालयामार्फत रेतीघाट कमी दिवसांसाठी सुरू करण्यात आले होते. पंधरा दिवसापासून रेतीघाट बंद असून लाभार्थी घरकुल बांधकाम कसे करणार असा प्रश्न तालुक्यात लाभार्थ्यांना निर्माण झाला आहे. तसेच वलनी रेतीघाटावरती पाणी असून रेती उपसा करत करता येत नाही. यामुळे रुयाळ सिंधपुरी घाटावरून रेती उपलब्ध करून देण्यात यावे. जुनोना, रुयाल, वलनी, धानोरी, कोरंबी, उमरी अशी सर्व घाटे सुरू करून लाभार्थ्यांना तात्काळ रेती उपलब्ध करून देण्यात यावी व तसं परिपत्रक काढून लाभार्थ्यांना दोन दिवसा दोन दिवसात रेती उपलब्ध करून न दिल्यास वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर येऊन मोर्चा आंदोलन करेल, याची सर्वस्वी जबाबदारी आपली राहील, असे निवेदन तहसीलदार साळवे साहेब व जिल्हाधिकारी भंडारा यांना वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष व माजी सभापती डॉक्टर सुनील जीवनतारे यांच्या नेतृत्वात व संग व संगदीप देशपांडे, तालुका अध्यक्ष मार्तंड गजघाटे सर, धर्मदास भांबोरे, एकनाथ मेश्राम, माणिक गजभिये, सैफुद्दीन खान यांच्या समवेत निवेदन देण्यात आले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.